नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान वाटपासाठी सरकारनं मंजुरी दिलेली आहे. 4000 कोटीपैकी 2516 कोटी वाटपाला मंजुरी दिली आहे. कृषी सहाय्यकांनी 13 लाख नोंदी सरकारच्या पोर्टलवर, संकेतस्थळावर पूर्ण केलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्याची नोंद कृषी सहाय्यकांनी सरकारच्या पोर्टलवर किंवा संकेतस्थळावर केली, त्या शेतकऱ्याला 10 तारखेपासून पैसे जमा होणार आहेत. जसे कृषी सहाय्यक नोंदणी पूर्ण करतील, तसतसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. म्हणजेच कापूस आणि सोयाबीन अनुदान सर्व शेतकऱ्यांना एकदाच मिळणार नाही. जसे कृषी सहाय्यक संकेतस्थळावर नोंदणी करतात, तसतसे शेतकऱ्यांना पैसे खात्यात जमा होतील. विशेष म्हणजे 2023 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आणि सोयाबीन आणि कापूसचा पेरा लावलेला आहे, त्या शेतकऱ्यांना आणि कृषी विभागाने गावागावात गावागावात याद्या प्रकाशित केलेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांना 10 तारखेपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या यादीत नाव आले नाही, अशा शेतकऱ्यांनी महसूल विभागाकडे हे काम सोपवलेले आहे. हे काम सोपवलेले आहे तरी महसूल विभागाला भेट द्या. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.